नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे इतिहास क्रांतीवीरांच्या या सिरीजमध्ये. आपण पाहतोय सुमारे शंभर वर्षांपूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांच्या दडपशाही विरुद्ध तसेच गावगुंडांच्या अन्यायाविरुद्ध शूरपणे लढलेल्या, परंतु इतिहासाने दखल न घेतलेल्या क्षत्रिय बेडर रामोशी समाजातील दोन वीरांची सत्य कहाणी, म्हणजेच बाजा बेजा एक सत्य कहाणी भाग पंधरा. आज पाहणार आहोत भाग सोळा. भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना वंदन करून भाग सोळाला सुरुवात करूया. पुकळेवाडीच्या काही धनगरांनी त्या काळात बाजा बेजाला पैशाची मदत देऊन उपकार केले. म्हणजे बाजा बेजानं त्यांच्याबरोबर करार केला की पुकळेवाडीच्या धनगरांनी वेताळबाची जत्रा करण्यास एक बालंगा व घरटी एक पायली बाजरी द्यावायची, पैसा मागायचा नाही. त्या मोबदल्यात खिंडीच्या रामोशांनी वाडीच्या मेंढ्यांना हात लावायचा नाही व चोराचिलटापासून त्यांची राखण करायची. तसेच वेताळबाच्या यात्रेते बालंगा कापून सगळ्या रामोशांना पडान पाणी द्यायचे व त्या यात्रेतेच खंडोबाचे जागरण घालून दरवर्षी लंगर तोडायचा. हा रिवाज गेली वर्षानुवर्षे पाळता आला आहे..